तर hey guys, welcome to my blog. आणि आज आमच्या गावात टुर्नामेंट आहेत, आमच्या गावाला ठेवलेत. तर दाखवतो तुम्हाला कशी तयारी चालली ती. इथं मंडप रेडी केलेले आहे आणि तिकडं पिच तयार झाले वाटतं, पिच पण तयार झाले तिकडं. बघा काय चाललंय, वारा आलाय पूर्ण. आता पिच तयार करतायत, चुना लावतायत, लाईनी पाडतायत.
हे काले बिस्किटचा पुढे गाणं आयुष, ए आयुष, पुढे गाणं.
पूजा चालू झाले.
इकडून गेले फोटो.
इकडून घे राऊत.
हो तिकडे बघा.
नाही बा, मी आपली
आणली पाच लाडू.
असे असे राहा ना मग बरोबर. ए असे राहा ए.
आनंद घ्या, फास्ट बॉलर आहे.
अरे राहू दे आता, तिकडे गेलाय तो टमचा.
इकडे इकडे आहे, इकडे फोटो मध्ये इकडे.
जा वैभव जा.
इकडे अर्ध्याने.
हे चाल बे.
अरे वैभव असं
हा.
असं जरा.
कसले?
अशी सरळ नाही
तिकडे कोण आहे?
अजून मी हे कुठे घेतलं?
आयुषला पाठवा आयुष.
बॉल होता इथे एक जुनावाला
गेला
ते बॉक्स इथनं आणायचं ना उचलून.
तुला डबा ठेवला.
आता गेली.
आता दोन आणले ना मी.
नारळ पण आणला. तो ग्रीन वाला कपडा होता तो नेट वाला होता ना एक, आपण गेला टायमाला.
एक रंदा आम्हाला घुसला पाहिजे तू, आम्हाला घुसला पाहिजे तू.
हे डिक्लेअर केलं का? ए अनिल, एक एक ते पूजेचे आहेत.
पाच पाच जणांचे पोरं.
मग पूजेसाठी आहेत.
गावात मंडळी आहे. हो, ढाक्या घेऊन आला
फोटो काढ बॉल
थांबा दादा, तुम्ही बसा आणि बाकी लेडीज इकडे उभे राहा, जेंट्स असेल लाईनीत जाते.
तरी पण देवा सर्व गावकरी महिला मंडळ जमून हा तुझा काय जे काही कार्यक्रम इथे राबवलेले ते यशस्वीरित्या पार पाडून देशील. कुणालाही काही लागता काही गडबड होतात तुझ्या सेवेला हजर राहतील, गावकरी तुझ्या सेवेला हजर राहतील आणि मान्य करून देशील. आणि सर्वांना सांभाळ करून घेशील आणि आनंदाने कार्यक्रम पार पडेल.
पहिलीच मॅच झेलपी 11 वर्सेस आयुष ना. तर एक मॅच अशीच लावलेली आहे गावच्या गावातच वयस्कर माणसांना खेळायसाठी. एक इनिंग झाले, त्यांनी 40 रन मारलेत, तर स्कोर दिला आहे.
19. हे कवाड बॉल आणि मागत तुला.
हे त्यांना नाही जाणार रनिंगला, रनिंगला.
धावा धावा.
हे थांबा, रनिंगला राहू का? रनिंगला राहू.
राहू शकतात.
चार चार.
धावा धावा धावा.
4 पाय.
<laughs>
15 पाहिजे, 15.
छगी छगी दाखवा.
ए वंडी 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 पाठी पाठी पिल्लर नाही तो तुझा नाही त्या नडूला. हा ए वंडी वंडी तुमचा पिल्लर आहे.
9 बॉल 14 पाहिजेत.
9ला 14.
9ला 14 पाहिजे.
6 आहे, 6.
ह्याचे पप्पाच आहेत. आमच्या गावातले वयस्कर माणसं पण मारतात लय.
आता 6 3 पाहिजे 7ला. उतरा आता.
धाव धाव. नाही पकडत, नाही पकडत.
10 बॉल की तो धावतो.
4 बॉल 3. धाव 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 धाव.
लोकांच्या धावा
चला 101 रुपया चला जमा. तर गाईज घरी आलेलो थोडा आराम करायला, तर जातो परत. आणि आता फोन चार्जिंगला लावेन कारण चार्जिंग कमी झाले खूप. सकाळपासून जर मैदानावरती फोन होता म्हणून चार्जिंग कमी झाले, तर चार्जिंगला लावेन आणि ब्लॉग आता डायरेक्ट संध्याकाळीच चालू करणार. बघतो ब्लॉग काढायला भेटला तर ब्लॉग काढून तुम्हाला दाखवेन पण. आता भेटूया नंतर. व्हिडिओ चांगली लागली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much watching. Bye.
आ, दुखला दुखला.